विधानसभा निवडणुका तीन महिन्यावर येऊन ठेपल्यात. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपाच्या चर्चांना चांगलंच उधाण आलंय. शिवाय इतर पक्षांच्या नेत्यांचं इन्कमिंग करून घेण्यासाठी सर्वच पक्ष प्रयत्न करताना दिसतात. महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही आघाड्यांमध्ये तीन मोठे पक्ष आहेत. तिन्ही पक्षातील मोठ्या नेत्यांविरोधात कोण उभं राहणार यावरही मोठी चर्चा आणि विचारमंथन होताना पाहायला मिळते. मोठ्या पक्षातील दिग्गज नेते विरोधकांच्या निशाण्यावर आहेत. अशात एक मोठी चर्चा सुरू झालेली पाहायला मिळते ती म्हणजे काटोलचे आमदार आणि महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री anil deshmukh सध्या चर्चेत आले. ते राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विरुद्ध निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चांना आता चांगलंच उधाण आलं. काही दिवसांपूर्वी anil deshmukh यांनी फडणवीसांविरोधात पत्रकार परिषद घेत अनेक खुलासे केले होते. फडणवीसांनी आदित्य ठाकरे, अजित पवार यांच्या विरुद्ध भूमिका घ्यायला सांगितल्याचं त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. एक पेनड्राईव्ह आपल्याकडे असल्याचं सांगत देशमुखांनी फडणवीसांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला होता. फडणवीसांनीही याला तोडीस तोड उत्तर देत आपल्याकडेही एक पेनड्राईव्ह आहे असं सांगितलं होतं. या पेनड्राईव्हच्या वादात देशमुखांना फडणवीसांविरोधात निवडणूक लढवायची असल्याने ते हे सगळं करत आहेत अशी चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाली होती. नागपूर दक्षिण पश्चिम मधून माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis तीन वेळा निवडून आले आहेत. त्याआधी दोन वेळा ते नागपूर पश्चिम मधूनही आमदार होते. नागपूर हा संघाचा बालेकिल्ला आहे. शिवाय फडणवीस आणि संघाचे संबंध प्रचंड जवळचे आहेत. भाजपच्या शीर्ष नेतृत्वामध्ये फडणवीसांचं नाव असावं अशी संघाची इच्छा असल्याचाही बातम्या मध्यंतरी आल्या होत्या. त्यामुळे संघाचा पाठिंबा असलेल्या फडणवीसांना नागपूर पश्चिम मधून टक्कर देणं विरोधकांसाठी अवघड असल्याचं बोललं जात आहे. शिवाय devendra fadnaviसांनी पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून केलेली विकास कामही फडणवीसांच्या पाठीशी आहेत. नुकत्याच सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेचाही फायदा भाजपला होईल असं देखील बोललं जात आहे. ओबीसी हा भाजपचा मुख्य मतदार आहे. फडणवीसांचा नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ कुणबी बहुल मतदारसंघ आहे. या मतदारसंघात कुणबी मतदारांची संख्या जास्त असल्याने पवार जातीचं राजकारण करत anil deshmukhांना उमेदवारी देण्याच्या विचारात असल्याच्या चर्चा आहेत. परंतु मराठा विरुद्ध ओबीसी वादात पवारांची भूमिका, जरांगे फॅक्टर या सगळ्यात कुणबी मतदार भाजपला पसंती देतील असंही राजकीय विश्लेषक सांगतायत. anil deshmukh सत्तेवर असताना त्यांच्यावर गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले होते. यातूनच देशमुखांना सत्तेत असून गृहमंत्री पद सोडायला लागलं होतं. तुरुंगवारीही देशमुखांना झाली होती. भ्रष्टाचाराचे असलेले गंभीर आरोप देशमुखांची डोकेदुखी ठरू शकते. याउलट फडणवीसांची प्रतिमा स्वच्छ आहे. नागपूरमध्ये फडणवीसांचा अनेक वर्ष जनसंपर्क मोठा आहे. या सगळ्यात काटोलचे आमदार नागपुरात फडणवीसांना टक्कर देऊ शकतील का, यावरही राजकीय वर्तुळात शंका व्यक्त केली जाते. या मतदारसंघात जर फडणवीस विरुद्ध देशमुख लढत झाली तर ते पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे, एवढं मात्र नक्की.